सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक पंधरावा, त्यामध्ये आज आपण समास सातवा शिकणार आहोत. या सातव्या समासाचे नाव आहे अधोर्ध्व निरूपण. अधोर्ध्वमध्ये दोन शब्द आहेत, अध आणि दुसरा शब्द आहे ऊर्ध्व. अध म्हणजे खाली आणि ऊर्ध्व म्हणजे वर, असे दोन संस्कृत शब्द आहे. त्याविषयी समर्थ आपल्या काय सांगतात ते आपण या समासात पाहूया. समर्थ सांगतात, या विश्वामध्ये जे निरनिराळे बदल आढळतात त्याचे मूळ कारण ही फक्त आणि फक्त मूळ मायाच आहे. म्हणजे मूळ मायेमुळे आपल्याला या विश्वामध्ये वेगवेगळे बदल आढळून येतात. निश्चल असलेल्या परब्रह्मामध्ये चंचलपणाने पण सूक्ष्मपणाने ती मूळ माया राहते. मूळ माया ही जाणीवेची बनलेली असते. मूळ परब्रह्मामध्ये जो पहिला संकल्प झाला तो जाणीव रूपच आहे आणि तेच मूळ मायेचे स्वरूप आहे असे समजावे. संपूर्ण ऐश्वर्य, धर्म, यशस्वी, ज्ञान आणि वैराग्य हे सहा गुण ज्याच्या ठिकाणी आहेत त्या ईश्वराची ओळख येथेच घडते. त्या भगवंताची, ईश्वराची ओळख करून देताना विश्वमाऊली ज्ञानेश्वरीच्या सहाव्या अध्यायातून सांगतात. तिथे एक ओवी आलेली आहे. तिथे म्हणतात, ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साई गुणवर्य वसती जेत, म्हणून तो भगवंतू जो निसंगाचा सांगातू, तो म्हणे पार्था दत्तचित्तू होई आता. सहा गुण कोणते आहेत भगवंताजवळ? यश, श्री म्हणजे ऐश्वर्य, वैभव, औदार्य, ज्ञान, वैराग्य हे सहा गुण जिथे आहेत, ज्याच्या ठिकाणी आहेत त्याला भगवंत असे म्हणतात.
प्रकृती पुरुष, शिवशक्ती, अर्धनारी नटेश्वर अशी त्याची आणखी काही नावे आहेत. त्यात भगवंताची ही आणखी वेगवेगळी नावे आहेत, पण या सर्वांचे मूळ जगज्योतीच आहे. मूळ संकल्प जो प्रकट झाला तेव्हा निश्चळामध्ये चंचलत्व आले. परब्रह्म निश्चळ आहे, स्थिर आहे, पण त्याच्यामध्ये जेव्हा संकल्प निर्माण झाला त्यावेळेला ते निश्चळ परब्रह्म चंचल झाले. निश्चळ वस्तूला, ती वस्तू कोणती? सद्वस्तू. निश्चळ सद्वस्तूला चंचलपणा आला. संकल्पामध्ये असणारी चंचलपण आणण्याची शक्ती तोच वायू. कारण वायू हा मुळातच चंचल आहे. वायू हा त्रिगुण आणि पंचभूते यांना एकत्र आणतो. मूळ मायेत तीन गुण आणि पाच भूते सूक्ष्म रूपाने कशी असतात हे समजून देण्यासाठी समर्थांनी एक वेगळा दृष्टांत दिलेला आहे. मूळ माया, त्यामध्ये तीन गुण, मूळ मायेत तीन गुण आणि पंचभूते सूक्ष्म रूपाने आहेत, कशा रीतीने आहेत हे समजून देण्यासाठी समर्थांनी वेलीचा दृष्टांत दिलाय. एखादी वेल बघा, वेलीच्या मुळ्या जमिनीमध्ये अतिशय खोलवर गेलेल्या असतात. वेलीवर दिसणाऱ्या पानांचे, फुलांचे आणि फळांचे मूळ त्या वेलीच्या मुळ्यांमध्येच असते. शिवाय वेलीचे विविध रंग, आकार, विकार, तरंग तसेच निरनिराळे स्वाद आणि अंतरंग या सर्व गोष्टी त्या वेलीच्या मुळ्यांमध्येच असतात. परंतु त्या मुळ्या फोडून किंवा चिरून पाहिल्या तर त्यांच्यामध्ये वरीलपैकी कोणती गोष्ट आपल्याला आढळून येत नाही. वेलीची जसजशी वाढ होते तसतशा या गोष्टी आपोआप प्रगटपणे दिसू लागतात. वेली, एखादी वेल बघा, डोंगराच्या कड्यावर असते आणि खाली तोंड करून पृथ्वीच्या दिशेने जोराने वाढते. अशा रीतीने फोफावून अखेर ती जमिनीवर येते. मूळ मायेचा प्रकारही अगदी असाच आहे हे आपण ओळखावे. पाने, फुले, फळे यांचे मूळ अगदी सूक्ष्म रूपाने वेलीच्या मुळ्यांमध्येच असते. त्याचप्रमाणे तीन गुण आणि पंचभूते दोन्हीही अगदी सूक्ष्म रूपाने मूळ मायेतच असतात. पण याबद्दल आपण अनुभवाने खात्री करून घ्यावी. समर्थ पुढे सांगतात, वेलीची संपूर्ण वाढ झाली की ती सुकते, पण कालांतराने ती पुन्हा उगवते, फोफावते आणि पुन्हा सुकून जाते. असे चक्र निरंतर चालूच राहते. पण जर त्या वेलीचे मूळच उपटून टाकले की मग ती पुन्हा उगवत नाही. मायेचे सुद्धा तसेच आहे. तिचे मूळ भक्कम आहे, कायम आहे, तोपर्यंत जन्म मरणाचे चक्र चालूच राहते. परंतु आत्मज्ञानाने ते मूळच उपटून टाकले. कोणते मूळ? जन्ममरणाचे चक्र म्हणजे जन्ममृत्यू आटतात. मूळ मायेचे मूळ उपटून टाकले म्हणजे जन्ममृत्यू आटतात. मूळ मायेचा वेल सारखा वाढतच जातो. अनेक प्रकारचे बदल होऊन तो शोभू लागतो. बदलात पुन्हा बदल होऊन वेलीचा विस्तार कल्पनेबाहेर वाढतच जातो. त्याला निरनिराळ्या फांद्या फुटतात, त्या एकमेकात गुंतून त्यांची झुंबाडे बनतात. त्या फांद्यांची असंख्य टोके या विश्वामध्ये पसरलेली आहेत. कधी फळे पडतात, पण लगेच नवी फळे येतात. जुनी फळे पडतात, नवी फळे येतात. फळांचे हे होणे जाणे, फळांचे अशा रीतीने होणे जाणे सतत चालूच राहते. एखादा वेल वाळला तर तेथे पुन्हा दुसरा वेल उगवतो. अशा रीतीने आत्तापर्यंत कितीतरी वेल उगवले आणि सुकून गेले. वेलीवरची पाने झडतात आणि पुन्हा फुटतात. फुलांना आणि फळांना सुद्धा हाच नियम लागू आहे. या क्रियेमध्ये अक्षरशः असंख्य जीव जगतात. पुढे सबंध वेल करपून जाते, मग मुळापासून तो वेल पुन्हा वाढतो. हा सारा विचार माणसाने विश्वरचना प्रत्यक्ष पाहून समजून घ्यायला पाहिजे. हा जो विचार मांडला, समोर सांगतात की तो प्रत्येकाने विश्वरचनेकडे लक्ष देऊन समजून घेतला पाहिजे. वेलाचे मूळ खणून बाहेर काढले, स्वानुभवाच्या ज्ञानाने त्या वेलाला निर्मूळ केले. कशाच्या ज्ञानाने? स्वानुभवाच्या ज्ञानाने त्या वेलाला निर्मूळ केले तर मग वेलाचे वाढणे आपोआपच संपून जाते. आरंभी मुळात बीजावस्था, अखेर पर्यवस्थान बीजावस्था. सुरुवात बीजावस्थेमध्ये आणि शेवट देखील बीजावस्थेमध्ये. मध्यंतरी बीजाची जलरूप अवस्था हा विश्वामधील घटनांचा स्वभाव सर्व ठिकाणी पसरलेला आहे. बीजापासून ज्या गोष्टी उत्पन्न होतात त्यांच्यावरून मुळात काय होते ते आपल्याला सांगता येते. ज्याच्यातून जे निर्माण होते ते त्याच्यामध्ये विनासायास लीन होते. विश्वातील तीन गुण आणि पंचभूते यांच्या पसाऱ्यावरून मूळ माया कशी असावी याची आपल्याला कल्पना येते. शिवाय हे दृश्य विश्व विनासायास शेवटी मूळ मायेतच विलीन होते. सामान्य अज्ञानी जीव मरतो, जन्माला येतो, पुन्हा मरतो, जन्माला येतो, अशा रीतीने जन्म मरणाच्या त्याच्या येरझारा सतत चालू असतात, त्यात खंड पडत नाही. त्यामध्ये तो सामान्य जीव अडकलेला असतो. परंतु जो आत्मज्ञानी पुरुष असतो त्याला अशा रीतीने जन्ममृत्यूच्या खेपा घालाव्या लागत नाहीत. आत्मज्ञानी पुरुषाला जन्ममरण उरतच नाही. पण हे म्हणत असताना, हे सांगत असताना त्याला आत्मज्ञान संपादन करण्यासाठी साधना करावी लागते, यात शंकाच नाही. वास्तविक प्रत्येकाच्या अंतरी, प्रत्येकाच्या आतमध्ये हे आत्मज्ञान आहे. तुमच्या माझ्या सर्वांमध्ये ते आत्मज्ञान आहे, पण माझ्याजवळ आत्मज्ञान आहे ही गोष्ट आपल्याला कळत नाही. ती कळण्याकरता साधनाच करावी लागते. आत्मज्ञानाचे भान असो किंवा नसो, प्रत्येक प्राणी त्याच्याच प्रकाशात जगतो. आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान, परमात्म्याचे ज्ञान असे त्याचे वेगवेगळे शब्द आहेत. समर्थ सांगतात की प्रत्येक प्राणी या आत्मज्ञानाच्याच प्रकाशात जगतो. तो सूक्ष्म स्वरूप असल्याने आपण सूक्ष्म म्हणून ते ओळखले पाहिजे.
आत्मज्ञान कसे आहे? सूक्ष्म आहे आणि त्याकरता आपल्याला सूक्ष्म म्हणलं पाहिजे तर आपल्याला ते ओळखता येईल. ते आत्मस्वरूप ब्रह्मस्वरूप आपल्यामध्येच आहे. त्याचप्रमाणे ते संपूर्ण जगतामध्ये देखील आहे. शरीराचे भेद वरवरचे असतात. अंतरी असणाऱ्या आत्मज्ञान प्रकारामध्ये आपल्या प्रत्येकाच्या आतमध्ये प्रकाश आहे आत्मज्ञानाचा. त्या प्रकाशामध्येच सर्व जीव आपापले कर्म करतात, पण त्या अज्ञानी जीवांना या ज्ञानाची जाणीव नसते. ते ज्ञान प्रगटपणे दिसत नाही. त्याला बिचाऱ्या अज्ञानी लोकांनी काय करावे? आत्मज्ञानाच्या प्रकाशानेच आपण इंद्रियांचे सर्व भोग भोगतो, सर्व प्रकारचे सुख उपभोगतो. त्याच्याशिवाय काहीच घडत नाही. त्या ज्ञानाचे भान होण्यासाठी, ते आत्मज्ञान आपल्याला कळण्यासाठी समोर सांगतात, स्थूलाचा त्याग करून सूक्ष्मात शिरले पाहिजे आणि व्यापक झाले पाहिजे. असा मनुष्य सूक्ष्मात शिरणारा आणि व्यापक बनणारा मनुष्य, त्याला आत्मज्ञानाचे भान होते. आपल्या अंतर्यामी, आपल्या अंतःकरणात जे स्वरूप आहे तेच स्वरूप जगाच्या सुद्धा अंतर्यामी आहे. प्राण्यांच्या शरीराचे आकार केवळ वेगवेगळे दिसतात. माणसाला असे वाटते की एका बोटाची वेदना दुसऱ्या बोटाला कळत नाही. हात, पाय वगैरे वेगवेगळे अवयव आहेत, त्यांनासुद्धा हाच नियम लागू आहे. एका अवयवाचे दुःख जर दुसऱ्या अवयवाला कळत नाही तर आपल्याला दुसऱ्याच्या शरीराचे दुःख अनुभवणे कसे बरे शक्य आहे? म्हणून दुसऱ्याचे अंतःकरण आपल्याला नीटपणे ओळखता येत नाही. या आक्षेपाला उत्तर देताना समर्थ माऊली म्हणतात, दृष्टांत देतात, पाणी एकच असते. एकाच पाण्यावर सगळ्या वनस्पती जगतात, त्या वाढत देखील असतात. तेव्हा त्यांच्या फांद्या, पाने, टोके यांच्यात भेद आढळतो. पाणी एकच आहे, सर्व वेली त्याच्यावर जगतात.
वनस्पती पाण्यावर जगतात, पण त्या वाढायला लागतात तेव्हा त्यांच्या फांद्या येतात, पाने येतात, टोके येतात, असा भेद आढळतो. त्यापैकी आपण जी पाने तोडतो तेवढीच सुकतात, बाकीची मात्र टवटवीत राहतात. हे जसे घडते त्याप्रमाणे शरीराचे सुद्धा वेगवेगळे भेद होतात आणि एका शरीराचे दुसऱ्या शरीराला कळत नाही. पण जाणीवेच्या दृष्टीने आत्म्याच्या ठिकाणी कोणताही भेद नाही. ज्या जाणीवेने एका शरीराला दुःख कळते, ज्या जाणीवेने एका शरीराला दुःख कळते त्याच जाणीवेने दुसऱ्या शरीराला त्याचे दुःख समजते. प्रत्येक देहातील आत्मा वेगवेगळा आहे असे आपल्याला वाटते, पण प्रत्येक देहाचा स्वभाव भिन्न असल्यामुळे तो आपल्याला भेद दिसतो. खरं म्हणजे तो भेद नसतो, आपल्याला तो भेद भासतो. ही गोष्ट बहुतेक लोक जाणतात. काही लोक पाहून आणि काही लोक ऐकून ही गोष्ट जाणतात, पण शहाणे विद्वान लोक अंतरंगाची परीक्षा करून ही गोष्ट जाणतात. चतुर मनुष्य गुप्तपणाने कोणालाही कळू न देता हे सगळे समजून घेतो. जो चतुर पुरुष पुष्कळांचा सांभाळ करतो, जो पुरुष लोकांचे अंतःकरण वश करून घेतो, तो चतुरपणाने सगळे काही माहीत करून घेतो. लोक आधी मनात काय आहे ते पाहतात आणि नंतर मग विश्वास ठेवतात. सर्व लोक अशाच पद्धतीने वागतात. खालच्या प्राण्यांना म्हणजे खालच्या योनीच्या प्राण्यांना सूक्ष्मात शिरण्याची शक्तीच नसते. जे अत्यंत निकृष्ट योनीतले प्राणी आहेत, जीव आहेत, त्यांना सूक्ष्मात शिरण्याची शक्ती नसते. माणसांमध्ये ती शक्ती आहे स्थूलातून सूक्ष्मात शिरण्याची, परंतु मनुष्याला स्वाभाविकपणे सूक्ष्माचे विस्मरण घडते. म्हणून माणसांमध्ये स्मरण आणि विस्मरण या दोन्ही गोष्टींचे मिश्रण आढळते. स्मरण अखंडपणे टिकवणे हा परमार्थाचा अभ्यास आहे. स्मरणानंतर आपल्याला विस्मरण होते हा आपल्या सर्वांचा प्रत्यक्ष अनुभवच आहे. आपल्या मनात अनंत असंख्य कल्पना निर्माण होतात, त्या सगळ्या स्मरणात राहणे शक्यच नसते.
असे हे चंचल चक्र फार विचित्र आहे. काही ठिकाणी सरळ तर काही ठिकाणी ते वाकड्या गतीने फिरते. रंक असो की इंद्र, त्याची अवस्था स्मरण आणि विस्मरण यावर अवलंबून राहते. स्वामी सांगतात, स्मरण म्हणजे देव आहे आणि विस्मरण म्हणजे दानव आहे, राक्षस आहे. या स्मरण विस्मरणाचे मिश्रण म्हणजे मनुष्य प्राणी आहे. यामुळे दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती असे दोन प्रकार या जगात आपल्याला आढळतात. सारासार विचाराने मनुष्याने याची प्रचिती घ्यावी. विवेक चालवून, विवेकाने वागून मनुष्याने ही गोष्ट समजून घेतली पाहिजे, जाणून घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या आत्म्याने दुसऱ्याचा आत्मा ओळखावा. अतिशय महत्त्व सांगतात स्वामी आपल्याला, आपल्या आत्म्याने दुसऱ्याचा आत्मा ओळखावा. आपण आत्मस्वरूप होऊन आत्म्याला ओळखावे. आरशामध्ये दिसणारा डोळा, आरशामध्ये दिसणारा आपला डोळा आपल्या डोळ्यांनीच पाहावा लागतो, तसा प्रकार आहे. ज्याप्रमाणे स्थूलाने स्थूल खाजवावे त्याप्रमाणे सूक्ष्माने सूक्ष्म समजून घ्यावे. सूक्ष्माची खूण सूक्ष्माने अंतरंगात बाळून घ्यावी. आपल्या विचारावरून दुसऱ्याचा विचार काय आहे तो जाणावा. आपल्या अंतरंगावरून दुसऱ्याचे अंतरंग कसे आहे ते ओळखावे. त्यासाठी दुसऱ्याच्या अंतःकरणाशी आपण एकरूप होणे आवश्यक आहे. त्यानंतर त्याचे अंतरंग जाणावे. स्थूलामधील ज्ञान साधना, स्थूलामधील ज्ञान साधना आणि सूक्ष्मातील ज्ञान साधना यामध्ये फरक आहे. स्मरणामध्ये विस्मरण घडणे हेच भेदाचे लक्षण आहे. विस्मरणाने एकदेशीपणा येतो. जो अपूर्ण आहे तो पूर्ण होऊ शकत नाही. विस्मरणाने काय होते? जो अपूर्ण आहे तो पूर्ण होऊ शकत नाही. मी आत्मरूपच आहे, मी देव आहे हे स्मरण, आणि मी देह आहे, मी हे शरीर आहे, याला म्हणतात विस्मरण. स्मरण विशाल आहे, पूर्ण आहे, तर विस्मरण हे आकुंचित आहे, अपूर्ण आहे आणि एकदेशी आहे.
आपण पुढचे शिकतो पण मागचे विसरतो. पुढे उजेड, आपल्या पुढे उजेड, आपल्या पुढे उजेड पण मागे अंधार. आपण पुढचे स्मरतो आणि मागचे सारे विसरतो. माणसामध्ये स्मरण आणि विस्मरण यांचे मिश्रण असल्याने त्याची अशा प्रकारे अवस्था झाली आहे. ज्ञान व अज्ञान यांचे विचित्र मिश्रण माणसांच्या ठिकाणी आढळते. मनुष्याला सर्व काही समजते पण उमजत नाही. आपण म्हणतो देखील कळतं पण वळत नाही, तशातला प्रकार झाला. बोलता येते, बोलता येते आपल्याला, पण बोलल्याप्रमाणे कृती मात्र घडत नाही, बोलण्याप्रमाणे आचरण नाही. हे सर्व परिणाम वरील प्रकारच्या मिश्रणाचेच आहेत. असं का होतं आपलं, असं का होतं, याचं कारण काय? आपण म्हणजे मनुष्य म्हणजे स्मरण आणि विस्मरण यांचं मिश्रण आहोत. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील पंधरा दशकातील Adhordhava Nirupan नावाचा सातवा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.